हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील रोटेश्वर या नगरी वस्ती भागात रात्री उशिरा 5 ते 6 अज्ञात दरोडेखोरांनी अमित दुरुगकर यांच्या राहत्या घरात दरोडा घातल्याची घटना घडली. काल रात्री सुमारे 2 वाजताच्या सुमारात दरोडेखोरांनी घरात घुसून मीटरमधून लाईट कनेक्शन बंद करून घरात प्रवेश केला. दरोडेखोरांनी अमित दुरुगकर याला मारहाण करून जखमी केले व जवळील शस्त्राचा धाक दाखवत तुझ्या आईला ठार करेल अशी धमकी देऊन घरातून रक्कम 8 लाख रुपये पळवून नेले असल्याची तक्रार हुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आहे. अज्ञात 5 ते 6 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून आरोपींचा शोध घेतला जात आहे.
पोलीस स्टेशन हुडकेश्वर हद्दीमध्ये रोटेकर लेआउट या भागामध्ये नागरी वस्तीमध्ये फिर्यादी अमित दुरुगकर यांच्या राहत्या घरी काल एक दरोड्याची घटना घडलेली आहे. रात्री अंदाजे 1:30 1:45 वाजताच्या सुमारास त्यांच्या घराचं मीटरमधनं लाईट बंद करून 5 ते 6 आरोपींनी त्यांच्या घरामध्ये प्रवेश करून सशस्त्र हत्यारांनिशी प्रवेश करून त्यांना फिर्यादी अमित दुरुगकर यांना जखमी करून आणि त्यांच्या आईला जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून त्यांच्या घरातनं जवळपास नगदी रक्कम रुपये 8 लाख चोरी करून, बळजबरी चोरी करून नेलेले आहेत. त्या संबंधाने पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अनोळखी 5 ते 6 आरोपींच्या विरुद्ध. आरोपी जे एकूण 5 ते 6 आहेत त्यांचा आपण आपल्या सर्व तांत्रिक जी माध्यमं आहेत त्यांच्या साहाय्याने आणि गोपनीय माहितीच्या आधारे शोध घेतो आहोत. अद्याप आरोपींबद्दल काही माहिती मिळालेली नाही, पण निश्चितच आपण लवकरच आरोपींना ताब्यात घेऊ.